सर्वांना Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे ना फोर टक्स ब्लाऊज कट करायचं आहे आपल्याला आणि त्याच्यासाठी बघा नऊची घडी इथं म्हणजे छत्तीस साईजचं ब्लाऊज कटिंग करतोय आपण इकडे. आणि बघा मी इकडे ना यो बॅक पार्टने फ्रंट पार्टसाठी काट कट करून घेतलं आणि स्लीवसाठी आपण स्लीवसाठी कपडा जो आहे ना तो साईडला ठेवतो थोड्या वेळासाठी. तोपर्यंत आपण आहे ना बॅक पार्टने साईड फ्रंट पार्ट कटिंग कशी करते मी ते तुम्हाला दाखवते आणि बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर थोडीफार बी आयडिया असेल ना कटिंग करायची तर करू शकता बघा. आणि नाही बी तुम्हाला स्टिचिंग करायची कटिंग करायची जर आवड असेल तर माझे व्हिडिओ खूपच सारे अपलोड केलेले आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. तर नक्की तो प्रयत्न केल्याने तुम्हाला येऊ शकतं. आणि इकडे बघा मी शोल्डर साडेपाच घेतलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊज कटिंग दाखवलेलं आहे. आणि बघा हे मुंडा आहे ना हा सहा घेतलेला आहे इकडे आणि हा पुढचा गळा साडेसहा घेते लांबीला, बघू शकता. आणि रुंदीला आहे ना अडीच घेते, वरून बी रुंदीला अडीचच घ्यायचा आहे. खूप छान असं ब्लाऊज कटिंग होतं. आणि बघा बॅक पार्ट थोडीशी ड्रॉइंग व्यवस्थित माझी येत नाही ड्रॉइंग. आणि बघा इकडे नऊची घडी घेते म्हणजे छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे ना. आणि इकडे कमरेची फिटिंग साडेआठ घेते, बघू शकता तुम्ही. आणि दीड इंच एक्स्ट्रा घेते. आणि दिवाळी आहे ना आमच्याकडे बघा इकडे तिकडे थोडा हंगामा आहे फटाकड्यांचं, शॉपिंग वगैरे चालू आहे ना. रोडवरती घर आहे आमचं, त्याच्यामुळे थोडा आवाज येतो, ते तुम्ही समजून घ्या आणि समजू शकता. तर बघा मी इकडे ना शोल्डर आता कट करून घेतलं आणि पुढचा गळा बी कट करून घेते, बघू शकता तुम्ही. छान असा गोल राऊंड येतोय. आणि हा आठवणीने हे कापायचं आहे, खाकीमध्ये ना आपला फुगा नाही होत. प्रत्येक ब्लाऊजला कट करायचं आहे फ्रंट पार्टला. आणि बघा मध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि आता फोर टक्स ब्लाऊज आहे ना, तर मी तुम्हाला माप घेऊन दाखवते फोर टक्सचे. बघा हा पहिला जो टक्स आहे साडेतीन अंतरावरती घ्यायचा आहे, म्हणजे त्याची लांबी. आणि हा पहिला टक्स म्हणतात, ही जर टकची लांबी ही पहिला टकची इथून अंतरावर आपल्याला घ्यायचं आहे. आणि ही जी आहे ना त्याची लांबी किती घ्यायचं आहे तर चार घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या टकची जी अंतर आहे ना हे दोन घ्यायचं आहे. इथून इथून आपल्याला चार टकची सुरुवात करायची राहते. हा पहिला टक्स गिनला जातो. नाहीतर आपण हा टक्स घेतला आणि याची रुंदी नाही म्हणजे त्याच्यामधलं अंतर नाही निघत. आणि बघा हा आपण चौथा टक्स असे दोन दोन राऊंडचे मी छान असा कटोरी ब्लाऊजसारखा सेव येतोय, बघू शकता. खूप छान असं सिंपल पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. मला पण खूप घाई राहते शिवायची, पण थोडा वेळ काढून तुमच्यासाठी एखादा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते मी. आणि बघा इथं मी मागचा भाग आहे ना साडेतीन पाटचा हे येतं पट्टी, तर इकडे ना मटका गळा घ्यायचा आहे तर तीन घेते इथलं अंतर. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते, कारण मला मटका गळा म्हणजे इथं जे ज्या एरियात मी राहते ना ते असं सर्वच जण सांगतात की मटका गळा खूप छान शिवते तू, आणि तोच गळा एकाने जर शिवले ना तर सर्वच तोच शिवायला लावता. तर बघा किती छान असा राऊंड पण आलाय ना, खरंच खूप छान येतो. मी पण वेअर करते ना तर मला खूप आवडतं की हो खरंच खूप छान शिवते. आणि आपल्याला दोन तीन जर जर म्हणजे आपण स्टिचिंग केलेले ब्लाऊज जर आपल्याला कस्टमर जर सांगून गेलं ना की खूप छान झालं असं, तर आपल्याला खरंच शंभर टक्के भरोसा येतो की हो खरंच आपण कुठे ना कुठेतरी म्हणजे खूप छान शिवत आहे असं ब्लाऊज स्टिचिंग वगैरे. तर बघा हा बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट मी तुम्हाला एकदम छान असा सोप्या पद्धतीने कटिंग करून दाखवलेला आहे. आणि आता स्लीव पण बघा तुम्ही, ते पण मी तुम्हाला लॉंग स्लीव आहे, स्लीव आहे. आणि बघा इथं जॉईंट येणारच आहे थोडंसं, कारण जॉईंट आल्याशिवाय काही चालत नाही. लॉंग आता प्रत्येकजण लॉंगच स्लीव घालतोय, त्याच्यामुळे माप म्हटलं तर कमी पडतं, मग थोडं जॉईंट द्यावं लागतं. मीटरचा कपडासुद्धा कमी पडतो. बघा अकराची स्लीव आहे, इकडनं बी मी अकरा घेते, साडेतीनचं मधलं अंतर आहे हे, त्याच्यावरती आपल्याला हा टकचा जो राऊंड आहे ना तो जाऊ द्यायचा आहे. आणि बघा ही म दंडघेरची फिटिंग साडेपाच आहे आणि दीड इंच एक्स्ट्रा घेते मी इथं बघा. आणि हा मच्छी कट आहे, हा फ्रंट पार्टला येतो, ते तर मी आता नाही कट करते, मी स्टिचिंग करते तेव्हा कट करते. आता जर कट केलं तर मला <laughs> जमत नाही ते, कारण तशी सवय नाही झाली स्टिचिंग करता करता थोडंफार कट करायची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे बघू शकता तुम्ही. बघा स्लीव पण छान अशी कट करून दाखवली मी तुम्हाला. आणि बॅक पार्ट फ्रंट पार्ट बघू शकता, एकदम छान असं मस्त फ्रो फोर टक्स ब्लाउज कटिंग करून दाखवलेलं आहे. आणि बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.